रोहिदास शेठ भाकरीपाडा, जयदास शेठ बोडके हेदवली यांचं देखील मनपूर्वक सहर्ष स्वागत. शंभर पस्तीस पस्तीस. राज रोहिदास शेळके डेरवली यांचं देखील मनपूर्वक सहर्ष स्वागत. गाडी सुटलेलं पाहिजे तर बघा.
बिंजोडच्या या ठिकाणी पहिली शर्यत सुटली आणि दोन गाड्यांमध्ये या ठिकाणी बिंजोडचा थरार पाहायला मिळतोय. कोण होतोय पहिल्या शर्तीचा गुलालाचा मानकरी? उजवी साईड की डावी, दोघांच्यात लढत चालू आहे. कोण होतोय शेवटच्या क्षणाला गुलालाचा मानकरी? अतिशय सुंदर लढत झाली.
आत्ता आलेल्या शर्यतीत उजवी साईड अंश मयूर शेळके डेरवली पनवेल यांचं देखील मनपूर्वक सहर्ष स्वागत.
आताच्या शर्तीमध्ये उजवी साईड विजयी. धन्यवाद.
सुंदर गाडी पळाली. आई गावदेवी प्रसन्नगड श्रुती हिरामन पाटील उसाटणे यांच्या पोपट बिंदोरच्या गुलालाचा मानकरी त्यांचं हार्दिक अभिनंदन.
हाड्याल पळत होता ब्लॅक ब्लॅकचा साज आणि पड्याल पळत होता व्हाईट व्हाईटचा साज. आणि पहिल्या शर्तीमध्ये या ठिकाणी पोपटराव या ठिकाणी बिंजोडचा मानकरी ठरला. बैलगाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
मंगलशेठ वैखरे वाकस यांचं देखील मनपूर्वक सहर्ष स्वागत. प्रकाश शेठ.